कोर्टाच्या आदेशानुसार परवानगी दिल्यानंतर आम्ही स्वागत केलं, कोर्टाच्या निर्णयाचं स्वागत करून की निवडणूक वेळेवर व्हावी. पण तीस तारखेला ज्यावेळेस सकाळी सुप्रीम कोर्टाचे आदेश आले की बुवा आपली कोपरगाव शहराची निवडणूक वीस तारखेला गेली. आता त्यामध्ये सर्व उमेदवार आपल्या परीने प्रयत्न करत होते, विरोधक असतील सर्व असतील, तर प्रयत्न करत असताना त्यांनी खूप म्हणजे मोठ्या प्रमाणात प्रत्येक उमेदवार ताकद लावत होते. त्यामध्ये प्रत्येक गोष्टीत विरोध करणे, आता आपल्याकडे काही मुद्दे राहिलेले नाही. आपला जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत काकासाहेब कोंटे यांचं कोयटे यांचं वातावरण चांगलं आहे कोपरगाव शहरामध्ये, त्यामुळे वेगवेगळ्या पद्धतीची टीका करून खालच्या स्तरावर जाऊन टीका करून विकासाचे मुद्दे राहिले नाही. कोपरगाव शहरात काय करायचं काय नाही करायचं त्याचा मुद्दे राहिलेले नाही. आम्ही कोपरगावात नगरपालिका निवडून आल्यानंतर काय करणार त्याचे मुद्दे नाही. फक्त काळे पार्टीचे जेवढे उमेदवार असतील एकतीसचे एकतीस उमेदवार त्यांच्यावर फक्त टीका करत राहणे हे फक्त विरोधकांचं काम चालू आहे. तर माझी त्यांना विनंती की मैदानाची लढाई मैदानातच झाली पाहिजे, ती चिटिंग करून किंवा रडीचा डाव खेळून ही लढाई लढली नाही पाहिजे. आपल्याला आपलं गाव सुधारायचंय, आपल्याला गावाला वेगळ्या दिशेला नाही घेऊन जायचं, आपल्या गावाला विकासाच्या दिशेने घेऊन जायचं, ही भूमिका आमदार आशुतोष दादा काळेंची आहे. त्यामुळं आपल्या ह्या टीकेवर आपली जनता कोणत्याही प्रकारच्या भूलथापांना बळी पडणार नाही आणि आमदार आशुतोष दादा काळे यांचे जेवढे नगरसेवक व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत यांना ही जनता विकासासाठी निवडून देणार आहे आणि एक कोपरगाव शहराचा चेहरामोहरा बदलण्यासाठी आमदार आशुतोष दादा व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार काकासाहेब कोयटे हे एक चेहरा बदलण्यासाठी कोपरगावचा विकास करणार आहे. तर त्यामुळे विरोधकांनी खालच्या स्तरावर जाऊन टीका न करता विकासावर टीका केली पाहिजे अशी मला त्यांना विनंती आहे. एवढे.